सलाट सलामी शुल्क.
एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन पालघर जिल्हा कार्यालय संकुल येथे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. स्वातंत्र्य दिनी जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्य ध्वजारोहणानंतर मार्गदर्शन करताना पालघर जिल्हा राज्यातील प्रगत जिल्हा बनवण्याचा संकल्प असल्याचे पालकमंत्री गणेश नाईक यावेळी म्हणाले. तसेच पालकमंत्र्यांनी सांगितले की, आदिवासी कुटुंबांना रोजगार पुरवण्यात पालघर जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर असून शाश्वत व नियोजनबद्ध विकासामुळे लवकरच जिल्हा प्रगतिशील ठरेल. यावेळी खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार राजेंद्र गावित, जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड, मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे, उपजिल्हाधिकारी महेश सागर, तेजस चव्हाण, पालकमंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी डॉक्टर भवानजी आगे पाटील उपस्थित होते.
स्वतंत्र सैनिक, वीरमाता, वीरपत्नी, सन्माननीय लोकप्रतिनिधी, पत्रकार, उपस्थित बंधू भगिनी, या सर्वांना सर्वप्रथम मी आपणास या जिल्ह्यातील नागरिकांना या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये.
तसेच पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांचे यावेळी पालकमंत्री गणेश नाईक यांनी कौतुकही केले. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.